श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तुमची मुलं हट्टी आहेत, तापट आहेत, खूप आगाऊपणा करतात, वडीलधाऱ्या माणसांना उलटून बोलतात, तुमचं काहीही ऐकत नाहीत, त्यामुळे तुमची खूप चिडचिड होते. तर महाराजांची करा ही 45 दिवसांची अतिशय उच्च कोटीची प्रभावी सेवा. चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया तुम्हाला कोणती सेवा करायची आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुमची मुलं खूप तापट आहेत, खूप हट्टीपणा करतात, घरात कुणाचंही ऐकत नाहीत, त्यामुळे तुमची चिडचिड होते किंवा घरातली मोठी माणसं तुम्हाला काही वळण लावलं नाही असं म्हणतात, तर तुम्ही नक्की ही सेवा करून पहा. ही सेवा तुम्हाला अखंडपणे 45 दिवस करायची आहे. जर मासिक धर्म आला असेल तर या मासिक धर्मामध्ये 4 किंवा 5 दिवस ही सेवा करू नका, नंतर पुन्हा आणि सुरुवात करा. जर वेटाळा आला असेल किंवा सुतक आले असेल तर ही सेवा तुम्हाला पुन्हा सुरुवात करावी लागेल. ही सेवा कोण कोण करू शकतं? तर आई वडील करू शकतात किंवा ज्यांच्या आई वडिलांना वाचायला येत नसेल तर त्यांच्या घरामध्ये बहीण आपल्या भावासाठी करू शकते किंवा भाऊ आपल्या बहिणीसाठीही सेवा करू शकतो किंवा आजी आजोबा आपल्या नातवासाठी देखील ही सेवा करू शकतात. ही सेवा तुम्हाला अखंडपणे 45 दिवस करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला सकाळी लवकर उठून तुमची नित्यपूजा झाली की तुम्हाला एका ठिकाणी बसून काही सेवा करायची आहे. ही सेवा करताना मुलं ही तुमच्या जवळ असली पाहिजे, तुमच्या समोर असली पाहिजेत. ती फार वेळ बसणार नाहीत, पण थोडा वेळ तर बसतील याची काळजी घ्या. आता तुम्हाला कोणती कोणती सेवा करायची आहे, तर तुम्हाला सुरुवातीला एक मंत्र महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमी बंधनात मृत्युर्मोक्षीयमामृतात असं तुम्हाला एक माळ महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे.
त्याच्यानंतर 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. 7 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. 4 वेळा कालभैरवाष्टकम म्हणायचं आहे आणि 3 वेळा तुम्हाला घोर कष्ट उद्धारम हे स्तोत्र म्हणायचं आहे. त्याच्यानंतर 3 वेळा रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. लक्षात घ्या, रामरक्षा स्तोत्र म्हणताना 1 पासून 9 ओव्यापर्यंत असं तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. 2 वेळेला म्हणायची आहे आणि तिसऱ्या वेळेला पूर्ण 1 पासून 9 पर्यंत ओव्या आणि त्याच्यानंतर असणारी फलश्रुती हे सगळं तुम्हाला म्हणायचं आहे. जर तुम्ही ही सेवा केली, तुमच्यासमोर मुलं बसलेली असतील तर या सगळ्याचा तुमच्या मुलांच्यावर नक्कीच फरक पडेल आणि या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल. तुमची मुलं आपोआप हट्टीपणा कमी करायला लागतील आणि तुम्ही जे सांगाल ते सर्व ऐकायला सुरुवात करतील. तुम्ही ही सेवा अतिशय विश्वासानं, स्वामींवर गाढा विश्वास ठेवून भक्तिभावानं पूर्ण करा. अखंड 45 दिवसांची सेवा करा आणि या गोष्टीचा अनुभव घ्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.